नमस्कार मित्रांनो, मी संभाजी आळंजकर तुमच्या सर्वांचं स्वागत करतो E Swayam अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. उच्च न्यायालय भरती याचं नोटिफिकेशन पाठीमागं आलं होतं, त्या संदर्भात आपण एक शॉर्टमध्ये माहिती बघणार आहोत. बघा, उच्च न्यायालयाची 5223 प्लस 2228 असे अलग अलग दोन नोटिफिकेशन आले होते, GR आले होते. तर हे जे 5223 हे क्लर्क प्लस पिऊनचे फक्त पद आहे. यामध्ये क्लर्क आणि पिऊन किती असेल ते आपण डिटेल नंतर बघू. आणि 2228 यामध्ये गट अ ते ड म्हणजे न्यायाधीशापासून एक कक्षाधिकारी वगैरे सर्व पदं यामध्ये, ग्रंथपाल वगैरे ते यात आहे. त्याची प्रोसेस कशी असते ते आपण आज बघणार आहोत. ओके, बघा, या संदर्भात आपली बॅच आहे न्यायालय भरती बॅच विशेष, माफक दर 999 रुपीज फक्त प्लस GST, एक 12 महिन्याची व्हॅलिडिटी असेल. याच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ॲपची लिंक आहे, ॲपमध्ये जाऊन तुम्ही ॲप डाउनलोड करू शकता. लिंकमध्ये जाऊन जर काही अडचण आली तर 7066155355 या नंबरवर संपर्क करा, तुम्हाला सर्व माहिती दिल्या जातील. ओके, बघा, फॉर्म भरताना जर ज्यावेळेस आता पहिले काय येणार आहे, एक सेवा प्रवेश नियम येतील, त्यानंतर जाहिरात येईल. ज्यावेळेस जाहिरात येते, जाहिरात आल्यानंतर उच्च न्यायालयाची एक प्रोसेस आहे की ते काय करतं, शॉर्टलिस्ट करतं. अगोदर तुम्हाला जर फुल फीस जर 500 रुपये असेल तर ते काय करतं, फक्त 25 रुपये भरून तुम्हाला पहिले ॲप्लिकेशन करायचं. ॲप्लिकेशन केल्यानंतर सपोज जर 100 मुलांनी फॉर्म भरला तर ते काय करतं, जर 50 पदं असेल किंवा 10 पदं असेल तर त्या 10 पदाशी रिलेटेड तुम्हाला एक रेशो ठरवला जाईल. त्या रेशोमधून जे हायली क्वालिफाईड मुलं आहे, पोस्ट ग्रॅज्युएट आहे किंवा PhD झालेले मुलं आहे, शक्यतो त्यांनाच काय करतं, शॉर्टलिस्ट केलं जातं. म्हणजे 100पैकी तुमचे फक्त 50 मुलं इथं घेतले जातील आणि या 50 मुलांनी काय करायचं, नंतर फुल फीस भरायची आणि फुल फीस भरल्यानंतर मग बाकीचा जो ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो कंप्लीट करायचा आणि त्या मुलांची होते नंतर मग एक्झाम. एक्झाम असते ती 90 मार्कची. ओके, ऑनलाईन एक्झाम होते 90 मार्कची आणि नंतर या मुलांचा 20 मार्काची होईल टायपिंग टेस्ट, जर क्लरिकल असेल तर टायपिंग टेस्ट, आणि 40 मार्कचा असतो इंटरव्ह्यू, मुलाखत असते. जर पिऊन असेल तर 30 मार्कची, म्हणजे शिपाई जर पद असेल तर 30 मार्कची तुमची एक्झाम होईल, 10 मार्कची तुमची स्किल टेस्ट होईल. स्किल टेस्ट म्हणजे तुम्हाला जर माळी कामाचे जर तुम्ही पद अप्लाय केलं असेल तर तुम्हाला माळी काम करायला लावतील, जर ऑफिशियल पद असेल तर तुम्हाला ऑफिशियलचे जे साफसफाई असेल किंवा त्या गोष्टी करायला लावतील. आणि हे जे 10 मार्क आहे हे तुमचे असते मुलाखत. ओके, या गोष्टी लक्षात ठेवा. पेपर स्किल टेस्ट आणि मुलाखत, पेपर टायपिंग टेस्ट आणि मुलाखत. टायपिंग टेस्ट ज्यांनी क्लरिकलचा फॉर्म भरला आणि जर तुमचं शॉर्टलिस्ट झालं तर शॉर्टलिस्ट झाल्यापासून म्हणजे फॉर्म भरल्यापासून तुम्ही त्या दिवसापासूनच टायपिंगची तुम्हाला प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे, कारण ही टेस्ट आहे ना ही खूप टफ असते, टाईम लिमिट कमी असतो, MPSCपेक्षा कमी असतो, एक फॉर्मॅट त्यांचा वेगळा असतो, ते आपण डिटेल नंतर बघूच. याची तुम्हाला आतापासून तयारी करणं हे लक्षात ठेवा. पद खूप मोठं आहे, बघितलं असेल तुम्ही किती 5223 आणि यामध्ये सुद्धा क्लरिकलचे पद आहे 2228मध्ये. जर ह्या भरतीची तुम्हाला विशेष तयारी करायची असेल तर आतापासूनच तयारीला लागा, आम्ही तुमच्यासोबत आहोत. काही अडचण आली संपर्क करा 7066155355. ओके मित्रांनो, धन्यवाद.